आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
खटाव तालुक्यातील सातेवाडी ग्रामस्थांनी केलं पर्यावरणपूरक गणेश विसर्जन. सरपंच वृषाली रोमन यांनी घेतला पुढाकार, गटविकास अधिकारी यांच्याकडून कौतुक. खटाव तालुक्यातील सातेवाडी येथील ग्रामस्थांनी आज पर्यावरणपूरक गणेश विसर्जन करत तालुक्यात पर्यावरणाचा एक चांगला संदेश दिला. गावच्या सरपंच सौ वृषाली विक्रम यांनी पुढाकार घेऊन संपूर्ण गावातील नागरिकांना एकत्रित घेऊन हा उपक्रम साजरा केला. गावातच कृत्रिम तळे निर्माण करून मंडळांचे तसेच घरगुती गणरायाचे विसर्जन या ठिकाणी करण्यात आले. यावेळी या ठिकाणी विविध पर्यावरणाचे संदेश देणारे फलक लावण्यात आले होते, तर निर्माल्यासाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली होती. दरम्यान खटाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी योगेश कदम यांनी या गावाला भेट देऊन पदाधिकारी आणि ग्रामस्थांचं कौतुक केलं. यावेळी गावातील अनेक ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते. प्रतिनिधी आकाश यादव.
नमस्कार. पर्यावरणपूरक गणेशोत्सव हा उपक्रम सातारा जिल्हा परिषदेच्या माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन मॅडम यांच्या संकल्पनेतून पुढे आला आणि या आव्हानाला, पर्यावरणपूरक गणेशोत्सव या आव्हानाला प्रतिसाद म्हणून खटाव तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतीमध्ये आपण हा उपक्रम अगदी मोठ्या उत्साहात राबवत आहोत. या पर्यावरणपूरक गणेशोत्सवामध्ये आपण सुरुवातीलाच शाडूच्या मूर्ती असतील त्याचा आपण प्रसिद्धी प्रचार केला. त्याच्यासोबत आपण प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये कृत्रिम कुंड तयार केलेले आहेत. त्याचबरोबर प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये निर्माल्य कलश आपण तयार केलेले आहेत आणि ह्या ग्रामपंचायतीने केलेल्या सुविधेला प्रतिसाद म्हणून लोकांनी अतिशय चांगल्या पद्धतीने त्या सुविधांचा वापर केलेला आहे. ग्रामपंचायतीचा आणि प्रशासनाचं कौतुक केलेलं आहे. आज मी गटविकास अधिकारी योगेश कदम, पंचायत समिती खटाव, आज ग्रामपंचायत सातेवाडी या ग्रामपंचायतीच्या या कृत्रिम तलावाला आणि विसर्जन कुंडाला भेट देण्यासाठी आज मी इथं आलो असता इथल्या सरपंच मॅडम, रोमन मॅडम, आमचे ग्रामपंचायत अधिकारी घाडगे साहेब, अशा सगळ्यांच्या प्रयत्नातून आणि ग्रामस्थांच्या आणि सर्व सदस्य असतील, तिथले उपसरपंच असतील, ग्रामस्थ असतील, तरुण मंडळ असतील, यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने अतिशय चांगल्या पद्धतीने इथं नियोजन केलेलं आहे. आपण जर बघितलं तर मागे आपला विसर्जन कुंड आहे, पलीकडच्या साईडला आपला निर्माल्य कलश आहे आणि याचा अगदी सकाळपासून मोठ्या उत्साहामध्ये लोक या निर्माल्य विसर्जन कुंडामध्ये विसर्जन करत आहात करत आहेत. तसेच या विसर्जन कुंडामुळे सरपंच मॅडमने ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे बऱ्याच महिलांना विसर्जनामध्ये येता सहभागी होता येत नव्हतं, परंतु गावाला अगदी लगतच हा विसर्जन कुंड तयार केल्यामुळं गावातल्या महिलांनी सुद्धा गणपतीला निरोप देण्यासाठी इथं मोठ्या प्रमाणावर उपस्थिती दाखवलेली आहे. आणि लहान मुलं असतील, महिला असतील यांच्या उपस्थितीमध्ये हा विसर्जनचा सोहळा होत आहे. आणि याच्यामुळं जे पूर्वीपा पूर्वीपासून पर्यावरणाचं जे प्रदूषण होत होतं, आपण वि पिण्याच्या पाण्याच्या विहिरीमध्ये असेल, कॅनॉलमध्ये असेल किंवा तलावामध्ये या मूर्त्यांचं विसर्जन करत होतो, परंतु यावर्षी आपण या कृत्रिम कुंडामध्ये विसर्जन केल्यामुळं ते प्रदूषण आपण रोखू शकलो आहे. तर निश्चितपणे ग्रामपंचायतीने केलेला हा उपक्रम कौतुकास्पद आहे आणि प्रशासनाच्या वतीनं आम्ही सर्व ग्रामपंचायतीचा आणि सातेवाडीकर सर्व नागरिकांचं मी खूप खूप अभिनंदन व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी वृषाली विक्रम रोमन, सरपंच, ग्रामपंचायत सातेवाडी. आज ग्रामपंचायत सातेवाडीच्या माध्यमातून पर्यावरणपूरक गणपती ही थीम राबवण्यात आली. यामध्ये आम्ही सुरुवातीला अ, पर्यावरणपूरक गणपतीचे फायदे आणि पी ओ पी आणि इतर अ, गणपतींचे होणारे तोटे या संदर्भात प्रबोधन आणि मार्गदर्शन केलं. त्यासाठी शाळेतील विद्यार्थ्यांची मदत घेऊन गावामध्ये त्यांना याचं महत्त्व पटवून दाखवलं. अ, प्रसारमाध्यमांच्या आणि सोशल मीडियाचा यूज करून त्यांना अ, पर्यावरणाशी संबंधित गणपतीचे फायदे समजावून सांगण्यात आले. दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण ध्वनी प्रदूषणाचे तोटे त्यांना समजावून सांगितले. गणपती मंडळांना अ, डॉल्बी बंदी असल्यामुळं डॉल्बी तर बंद होतेच, पण इतर अ, साधनांचाही जपून आणि यो- योग्य वेळेत वापर करा अशा सूचना देण्यात आल्या. आणि अंतिम टप्प्यामध्ये आज गणपती विसर्जनाचा हा महत्त्वाचा दिवस आहे. त्या दिवशीसाठीचं म्हणून ग्रामपंचायतीच्या मार्फत ग्रामपंचायतीच्या अ, इमारतीच्या मागेच आपण कृत्रिम तलावाची निर्मिती केली होती आणि त्याच्यामध्ये अ, कृत्रिम तलाव सोबतच अ, निर्माल्य कुंड पण आपण ठेवले होते. आणि या अ, संपूर्ण गणेशोत्सवात ग्रामस्थांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद नोंदवला आहे. अ, शंभर टक्के गणपतींचे विसर्जन ह्या कुंडांमध्येच झालेलं आहे. आणि या अ, संपूर्ण उपक्रमामध्ये आम्हाला बी डी ओ साहेबांचंही चांगलं मार्गदर्शन लाभलं आणि ग्रामस्थांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे आजचा दिवस हा योग्यरित्या पार पडला.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.